महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विशेष निधीतून शिवसेनेच्या माजी नगरसेविका मालती पाटील व कोपरी विभाग संघटक रमाकांत पाटील यांच्या प्रयत्नानं ठाण्यातील कोपरी ठाणेकरवाडी परिसरात ठाणे जिल्ह्यातील पहिले आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे स्मारक व साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे वाचनालयाचा लोकार्पण सोहळा कोपरी शांतीनगर येथे मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक तसेच लहुजी शक्ती सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे यांच्या शुभ हस्ते हा लोकार्पण सोहळा पार पडलाय. गेल्या अनेक दिवसांपासून मातंग समाजाची मागणी होती. ही अखेर मागणी पूर्ण झाल्यानं सर्व समाजामध्ये उत्साहाचं व आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. यावेळी शिवसेनेचे कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, मास संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजाबाई सूर्यवंशी, मातंग समाजाचे ज्येष्ठ नेते रमेश सम्मुखराव, लहुजी शक्तिसेना महाराष्ट्र प्रदेश प्रकाश बाबर, लहुजी शक्तिसेना महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष अमोल चव्हाण, उपशहर प्रमुख जयप्रकाश कोटवानी, विभाग प्रमुख संतोष बोडके, महिला विभाग प्रमुख निर्मला काळे, शाखा प्रमुख मनीष साळवी, कुणाल पाटील, जितेंद्र गाडवे, राम कांबळे, तेजस दळवी तसेच गणेश मुकादम, संतोष पांचाळ, विपुल जगदाळे, संतोष साटकर, महिला शाखा प्रमुख रीना मुदलियार, नीलम रामाने, सुषमा दिवेकर, रुपाली मेस्त्री तसेच शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व लहुजी शक्ती सेना व सकल मातंग समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. या कार्यक्रमाचं आयोजन सुधाकर शिरसाट, संतोष भाऊ सकट, मनीष साळवी, आबा साबळे, योगेश नवगिरे यांनी केले होते.
साहित्य.